आज आहे गुरुवार. आम्ही आहोत Kankavli मध्ये. आम्ही म्हणजे स्वाती आणि मी. आजचा प्लॅन आहे भजी आणि MasaleBhat. स्वाती भजी तळायला लागली, MasaleBhat तयार करून घेतलेला आहे. आता किमूला बोलवायचं टेस्टसाठी, भजी कशी झाले ते पाहण्यासाठी. शूटिंग करतोय हे किमूला माहीत आहे, त्यामुळे ती अगदी कॉशियसली भजी खायला लागली. कशी आहे?
छान आहे.
MasaleBhat कुकरमध्ये लावला आहे. दिसताना तरी तो मस्त दिसतोय, खाताना बघूया. Mandar ने आता Surmai आणलेली आहे उद्यासाठी. उद्यासाठी ना, कारण आज गुरुवार आहे.
हो, रेट.
आत्ताच मार्केटमध्ये जाऊन घेऊन आले, एकदम फ्रेश आहे. कशी मिळाली Surmai?
Surmai सध्या रेट 900 रुपये किलो आहे, जत्रा असल्यामुळे.
हां, अच्छा, म्हणजे दर वाढलेत काय?
हो, जनरली 600-700 रुपये असते.
अच्छा, Kolhapur आत 1200-1300 नेहमी असते.
हे आता जत्रा असल्यामुळे रेट वाढलेला आहे, 200 रुपयांना रेट वाढलेला आहे.
आणि समुद्राचे खेकडे पण. हे खेकडे आहेत, अरे वा मस्तच. उलटे करून दाखवा. मोठे आहेत की चांगले.
अजून मोठे येतात, पण हे एक किमूला आणि गौरीला आणि छोटे आवडतात त्यांना चावायला.
हां हां.
छोटा त्यांना चावायला मस्त आवडतो. छोटे
हे खेकडे कसे मिळाले?
खेकडे 200 रुपये किलो. खेकडे 200 रुपये किलो.
त्याच्यात हे किती बसतात त्याच्यात? 200 रुपये आहे.
त्याच्यात 10 आहेत, 10 आहेत ते.
अच्छा.
ते कलरफुल येतात मस्त मस्त.
आणि ती लाल भडक डेंगा असतो तो काय असतो?
ते पण होते, ते खाडीमधले, ते खाडीमधले, त्याच्यामध्ये माव जास्त असतो, पण हे छान लागतात ॲक्च्युली समुद्रामधले, समुद्रातले छान लागतात.
हां, अच्छा.
आणि गौरी आणि किमूचे एकदम फेवरेट आहेत. हे तुला पण आवडतात खेकडे की Surmai तुला? तुम्हाला हा बा, तुम्हाला खेकडे आवडतात ना खरं?
पण प्रचंड आवडतात.
होय ना तुला ग? ठीक आहे.
हे गौरीचं ताट आहे. भजी, MasaleBhat आणि त्याच्याबरोबर चिप्ससुद्धा. काय, एक तुकडा चिप्सचा आणि दुसरा तुकडा
चिप्स पण आहेत. भाताचा.
तुकडा नाही, घास. काय खायला लागलेस? एक घास चिप्स आणि एक घास भात. भजी बरी लागते का?
चांगली आहे, आवडली. आता गौरीचं जेवण झालं आहे, आता आम्ही जेवणार. किमू ताट, पाण्याचे ग्लास बाहेर नेऊन ठेवते. किमू सगळं काम करते, बघा कशी कामं करते.
गौरी पण करते.
काय काय गौरीकडे द्या काहीतरी, ती सुद्धा काम करायला आलेली आहे.
काय घेऊन जा, ते भजी घेऊन जा. जा.
बघा हळूहळू हळू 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 हळू.
गुडघं आहे ती बाबा.
किमू MasaleBhat वाढायला लागली आहे.
अच्छा, हो, म्हणजे 11 वाजता दिसते का?
आणि गौरी ह्या कापट्या आहेत.
अच्छा, गाडी ओके,
प्लेटमध्ये दोन भजी घाल, भजी घाल.
ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
त्या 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 भात.
आजीचं.
हा, आणखी एक दे, आणखी एक, आणखी एक दे, आणखी तिथे ठेव, त्याच्यात ठेव. हा, गुड. चल.
सुधारायचं काय वाटत नाही हो, त्याचा असा होत नाही. छान. Okay, good, very good.
अजून
थोडंसं थोडे. Thank you, thank you. आमटी कसली? आमटी दे.
वाटी वाटी घेऊ काय?
दाल बाटी आहे का बा?
हो वाटी.
होय बा, दाल बाटी आहे की काय?
<laughs>
काय ग, दाल बाटी नाही ना?
हो, डाळ भाजी झाली.
शॉपमध्ये बघूनच गेलो तुम्ही दाल बाटी.
वाटी घे बंदासाठी.
दाल बाटी
शिल्पानं गुलाबजाम घेऊन आली आहे. काय बरं झालं.
गेली
Aditi ने PavBhaji केलेली आहे, ती PavBhaji खाणार आहे.
कधी?
Mandar कसं काय भात, कसं काय, चांगला झालाय?
छान आहे, छान आहे, चांगला आहे,
आता तुम्ही हे बघा, खरं ते सांगा, PavBhaji टेस्ट करा.
बघू का?
बघू.
शूटिंग.
चांगली आहे.
पण हॉटेलसारखे झाले का?
जरा टेस्ट आली आहे. कशी काय ग ती टेस्ट आली आहे थोडी. टेस्ट होती टेस्ट पावभाजीची, ती थोडीशी आली आहे.
मला खायचं आहे.
चांगली
ए, ती ताट दे, चमचा घेऊन ये.
नका.
ती आली आहे. नाही का पण चांगली PavBhaji
कसं आहे?
मला माहिती, मला कुठली PavBhaji आवडते, तुम्हाला आवडत.
तुला कुठली नाही ग, पूर्वी चांगली PavBhaji असते त्याच्याबद्दल बोल.
ए किमू, सॉरी सॉरी गिरू गौरी, काय करतेस तू?
काय करतो त्याच्यापेक्षा ती मटराची उसळ वाटत
नाही, त्याच्यानंतर ती बरी होती.
अच्छा, अभ्यास करते.
हां, थोडीशी इम्प्रुव्हमेंट होती.
आता सगळ्यांचं जेवण संपलेलं आहे.
जब वही मॅटर हो, जब वही मॅटर पिक्चर.
तो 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 का कोण तो? शारू कोण?
खुरुम खुरुम आवाज यायला लागला पाठीमागून आहे.
आता शूटिंग सगळे बघायला लागलेत.
चिप्स खात आहे.
आमच्या इंदोरचं ट्रिपचं पहिला एपिसोड आहे,
पहिला एपिसोड. नको बाजारपेठ झाला भाऊ. Kankavli to Kolhapur.
Kankavli to Kolhapur. किमो आणि Mandar रोज रात्री सायकल फिरवतात. Mandar एक्सरसाइज म्हणून, किमो मजेसाठी. रस्ता अगदी निवांत असल्यामुळं सायकलसुद्धा निवांतपणे चालवता येते. रात्रीचे 10 वाजलेत. Kolhapur शी तुलना करताना फरक लक्षात येतो. इथलं वातावरण खूप शांत, थोडेसे रातकिड्यांचे आवाज, इतर कुठल्या फारसे आवाज नाहीत. चला आता आत जाऊया.